हा.
ट्रॅफिक वाले मेले ते
बाई. पहिलाच व्लॉग.
पैसे
आई बाबा, नाही ती तू पण नका. गाईज, आता मस्त आम्ही चालल्या मामाची गाडी आणायला.
बाबा सांगते मी ट्रॅफिक
तो मामा नाही तर आम्ही मानकोली नाक्यावर आहोत आणि तुम्ही ट्रॅफिक बघू शकता.
फुल ट्रॅफिक जाम आहे.
ट्रॅफिक नाही, या ना गाड्या लावल्या नाही तीनशे अर्ध.
नाही, ट्रॅफिक होत होती.
कंच्या कंच्या काय रे?
हा मग तीनशे. आता बघ तिकडचा रस्ता चालू होता तो कल्याणचा.
ट्रॅफिक नाही बघा. आता मस्त गॉगल लावले बाबा. आता तुम्ही मला कला फोन लावले.
नंबर आणणार नव्हता ना.
तर आता आम्ही पोचलो इथं. अतुल मामा अगोदरच आलेला आणि इथं बघा
अशी लाईनी लाईन लिहून
गाडी लाव.
लगेच प्रत्येकाला गाडी घेतली की लगेच सांगला
गाडीवर एक एकीला साडी फ्री. आज मामाचा जाम खुश आहे बाई. बाबा, मामाचा का सगळीच.
लाईनी नाही
तर बघू शकता साड्यांचे दुकान, त्या साड्या
आमच्या गाडी घेतल्या की एक साडी फ्री प्रत्येकाला.
कोणच्या तर्फे?
ज्याची गाडी
जो गाडी घ्यायला येईल त्याला. बाबा, या खतरनाक आहे. आता आता हार हार वगैरे घेतले, मिठाई मस्त. मामाने
हे बाई, पिशवी घेऊन आल्या.
याने कशा
घेऊन येते काय येईन का निघाला पिशवी तुझी
पतंग ना याच्या मग
गुटखा
कॅन ये
खोकला काय अजून गेला ना. त्यांचा व्हिडिओ शूट चालू आहे रील साठी. चलो
झाड
मम्मी इथं आम्हाला दोघींना खोकला आले. आणि इथं मस्त गाडी
गाडीचा हार बघ मस्त आणले ना.
मस्त हरणले.
हे बघ ह्याच्या ना काही पुरीन काय आहे ग काकी?
तर तुम्हाला दाखवते टाटा शोरूम मध्ये मस्त गाडी. अतुल बाबा शर्ट भारी घेतले बाई.
सर आम्हाला कसं वाटते?
भारी आहे.
आपल्याला भेटेल जे आता भारी आहे आतमध्ये. पूजा आहेच करणार आहे काय? पूजा इथंच करणार.
हा, इथेच करू आपण.
इथं या मामाने गाडी घेतली तर कसं वाटते मामा तुला?
आज एकदम मस्त वाटते. आज बऱ्याच दिवसांनी आई वडिलांचं स्वप्न पूर्ण होणार आहे, माझं पण स्वप्न पूर्ण पूर्ण होणार आहे.
भारी वाटते ना? हो हो कॉंग्रॅच्युलेशन, आपको भी कॉंग्रॅच्युलेशन. अभी आता मामाने गाडी घेतली ना. नैतिक कसा बाई?
चांगला.
चांगला हो, तसाच दिसते. शालेन नाही का त्याला गाडी घेणार म्हणून
नाही केलो आज. नाही मला चारला.
आवरी खुशी होले का शालेन नाही गेला. <laughs>
ऍक्च्युली प्रत्येक मुलाला स्वप्न असतं का आपल्या आई वडिलांना फिरवण्यासाठी एक गाडी पाहिजे. ते आज स्वप्न पूर्ण होत आहे आमचं.
हो ना. न बा अतुल मामा तुला कसं वाटते?
एवढं मस्त वाटतंय आणि पहिला ड्रीम आमचा पूर्ण होतोय.
हा ना.
आणि ड्रीम कार कार आहे आमची.
ही बघू शकता गाडी मामांची.
गावात पहिली टाटा कर गावात पहिले.
कुठली आहे सांगा? पहिली गाडी गावात,
हा, आणि नवीन वर्षाची नवीन मॉडेल.
नवीन वर्षाची नवीन मॉडेल बघू शकता. आणि काहीतरी युनिक वेगळी वाटते मस्त. पूजा करायची आहे. नाही मेहुल नाही, धनंजय.
ये यो काय ते धनंजय. मला तुमचं ते अबोलीचं नाही, यांचंच लक्ष नाही.
<laughs> इथं धनंजय दादा पण भेटलाय.
आणि इथं लागले I D बघू शकता तुम्ही.
हा
मस्त लागलं इथं ना.
हा
बघा डबल गाड्या घ्यायच्या असतील तर कॉन्टॅक्ट करा, नाही का?
टाटा शोरूम इथं.
पूर्ण दिलावर.
नैतिक लावील ना? नाही लगेच का या काहीच नुसता गोंगाट. यो पेटवाचा कधी विचार करताना आली. पेटल आय पेटला.
घेतले इथं बाबा मावशी आहे
हे खाली
आणि मामाने आयडिया देत घेतले स्वस्तिक कसा काढायचा. तसा हुशार आहे पण जवा तवा.
आतमध्ये होते ना? हा? नको. आतमध्ये होता फुल.
ते मूर्ती लावायला लागेल ना.
गणपती बाप्पा.
ते पैसे कमवणारच.
काका मामा आम्ही आता दुसऱ्या गाडीत.
आई तू येते का इथं?
नाही, इथं नको.
बस मग.
आता आल्यावर साईबाबा मंदिर जवळ आणि आताच आम्ही दर्शन घेतला. याचे याला आवडी मस्ती आहे ना, जाम मस्ती आहे. माखवलं पॅन ना कुर्ता माखवला का? सगळी चॉकलेट खाल्ल्या सगळी.
नाही सांगायचं आपल्याला.
गणपती बाप्पा, ओम साईराम.
मोरया. बघा आतिश मामा,
भूक लागली
आतिश मामाला पेरा खाऊन नाही आम्हाला आव- <coughs> तर गाई जिथं भूक लागली आम्हाला.
नाही? भूक लागली.
आणि हे बघ कुरकुरे,
Bhavesh मामाची वाट बघतो, टाइम झाले. तर सोया स्टिक.
कुरकुरे आणला.
तर मामा मस्त टिकली बिकली लावून काय चालले?
पोरी बघायला.
हम्म
चंदनाची टिकली लावले.
चंदन माकवरा
<laughs>
चंदनाची टिकली लावून काय चालली तू?
बघ ना, बघ अबा
आणि
हे अतुलला काहीतरी मागे बस.
काय
अतुल या तू हा.
बोल. अरे तू काय जेवले का?
आतू बोलते का आतुल बोलते?
कोणच्या त्या तरी पेटी द्यावाला.
नको नको चला आपण. तो जेवल चल थोडासा.
तुझं सर्व जेवलो तरी थोडासा जेवण पण जेवलो मी.
मग जेवला तरी जेवल चल.
नुसता गोंगाट.
मी गरम पाणी पिला ना मग जेवलो.
या बाहेर थोडासा जाऊ बिल.
चला नाही ते मम्मी रुमाल पडला का?
थांब रे.
हा काय क हा जेवला
हे थांब ना. आता आम्ही चाललो जेवायचं, अजून जामच लेट झाले ना. तर मम्मी
लवकर निघणार नाही. कंच्या गावाचा
नातीश बाबा मस्त जेवून आले.
मी जेवून आलो तरी कुठे तरी जेवण मी साफ मी खन, तुम्ही बिल द्या, मी साफ खन.
कंच्या गावाचा तरी जेवल तरी जेवल. हम्म हम्म दोन दोनशे रुपये काढायचे जेवाला नाही
कोणतं? अरे मी जेवलो.
इन- ए जावाला रस्ता की इथून
कमी आहे.
गाडी पार्क केली.
हा तरी हा.
चल इथून जाऊ शकतो, चल. काही आम्ही आमचा असा डोका आहे ना,
बबली कावरी एरी
आमचा जाम भारी लोक
आवरा पागल सारखा डोका आहे ना, आवरी जण असून एकाला पण डोका आला नाही हो.
गाऱ्या बघा गाऱ्या
गाडी लावून लावून पार
पार
पार एक किलोमीटर.
ना इथं बा पार्किंग होती अख्खी.
पण आ- ना आता चालले मागच्या साईडच्या वाटते.
तुम्ही आमच्यासारखा डोका वापरू नका, कारण आमचं डोकं असं सगळ्यांचं.
ऐ कमानी कमानीच्या जावाचं मागच्या जाऊन होय, पहिले कोंबड्याचा रस्सा जा.
पार इकडं वरपर्यंत आणलीस ते आली बोल.
Bhavesh, कोंबड्याचा रस्सा.
नाक पॅक करशील ग.
वीस हा.
मी गोली खाली.
बघा.
जाताना एक बोनस.
ये बघ त्या मम्मी टोकले त्या.
टोपल्या आणता मला घेवायची आहे. नंतर नंतर घेऊ.
बाबा आपली गा गाडी लावले टोकावं आता काही जास्त सामान नाही. भूक लागले आल्या आल्या पहिला आम्ही आता जेवायला चाललो. तशी गर्दी नाही हं.
काहीतरी आगरी बघा.
पण मोकळा पैसे इथं मस्त.
हा आज गर्दी नाही, दुसरा दिवस आहे. आता मी रस्सा घेतले.
पाण्याची बाटली नाही आणली का? त्याला पाठवून नाही तिकडे दे पैसे.
अरे
काय
हा मटन का गावठी
नाही हो ना.
नाही ती पाण्याची बॉटल घेऊन ये.
गावठी कोंबडं घेतलं मामाचा
हे बघ, तयार पण आहे ती पाण्याची बाटली तिथे समोर मग.
जा.
ना आपला रस्सा.
साधी साधी पाण्याची बॉटल
आधीच आण. आधीच लागेल.
अजून तंदुरी होते आणि तशी आज गर्दी नाही, आज दुसरा दिवस आहे म्हणून.
दोन आणि दोन पहिली.
चला आता आम्ही जेवतो. आता आमच्या मम्मी पीस मामा ही एक भाकर चालू आता अर्धा तुकडा.
हे टाकू का? हा टाकू घे नुसार. हा पीस कसा करायचा? एक टाक. कसा पीस खातील का?
तरी बाबा ना पेचन याच
पीस जे बबली बघ कसा कंचा तरी जे आजे बबली तू बरोबर तुला घेतला का? आता खा कसा कोणी खावायचं तुला?
पीस
तो पडला.
हॉटेल भाजी झाली रश्याला. हा सांगा आता कोण सांगेल तिकडं?
हा, इथे येऊन सांगायचं.
कोडेलच बोलतात ना हो रसा कोडेल
भाव येईल तुम्हाला. हा कॅन्सल करू.
पण त्याचं उत्तर रसिकांना साप समजलं पाहिजे ना. हा, बरोबर.
उत्तर बरोबर आहे, निठ्ठो.
निघतो
निठो बरोबर
रवी सर पुढचा प्रश्न आहे का?
हा
निठो.
शेवटची संधी आहे का आता? कारण आम्हाला पैठणी तुमच्या दोघींपैकी एकाला द्यायचीच आहे.
मस्त आता जेवून निघल्याव आम्ही. आणि इथं
आपले
मिनिटं करा पुढे.
मिरची मिरचीचा लोणचा.
बकरा मी लोणचा
अजून लागलं बा.
देवीची तीन रूप आणि मंदिर सांगितली वहिनींनी.
हे बघ लसूणचा.
खूप खूप अभिनंदन. आपल्याला होम मिनिस्टर साडीकडून मिळते सुंदर साडी.
कालच्या आणि आजच्या मिळून दहा आपण पूर्ण केले. शेवटची फेरी समाप्त या.
पक्क्या का खाली
कशातल्या मिरच्या
मावशीने जो मोठा मन दाखवला ना, सगळ्यांनी मनात
लोणचा.
ती बघ याचा फणसाचा लोणचा.
जिंकलं.
माझे होम मिनिस्टर जवळजवळ दहा कार्यक्रम केलेले आहेत त्या. आणि खूप आनंद घेतात.
हे आताचे
या घेतल्या. खूप खूप अभिनंदन.
लोणचा.
दोनचा मिरचीचा.
आशीर्वाद.
बाबा टोपती बघ तो.
तर आपण
मिला
काय रे त्याला? हे बाय
नाही तो देवा भूताना.
तन्वी ए ये जास्त टाक, ये जास्त टाक, द्राक्ष नको टाकू. बस काय घेतल्या
ते त्याच्यावर
जे चला मग तुला काय घेतले जे बाबले अननस टाकले.
चाट मसाला मस्त. आता अननस
एक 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 टाकून मी एक टाकून ब्लॉगर इकडे मार इकडे जोर घेतले.
जर नुसती चोंबडी आली खाणार होता एक, पण आवरी जण भागीला आल्यात.
मला वाटलं डान्स घेतला ग कोणी हो बबलीच्या खा.
टोपल्या जेवायला आल्यात टोपल्या. भाज्या मेथी, मुला, कोथिंबीर, वाव, पालक, मेथी, चवळी.
बाबा कोथिंबीर कवडी भारी आहे. कवडी भारी आहे बघ कवडी. हा हा मग कसं तरी पहिल्यापासून तरी कवा लवली असेल. मी घरान घे मोठे.
इथं मस्त आपल्या आईचा मंदिर मस्त.
कोण काय येणार गाडीन दुसरे डान्स
चला गाईज निघालो आता आम्ही.
त्याला कंटाळा आले.
आणि आता वाजलं बारा वाजून एक मिनिट.
बोला किती वाजले आली? हा
कधी
बारा.
बारा वाजले?
नाही मग
होय गाडीची जाऊ टाकी
नाही नाही याचे.
येतील ना गाडी इथूनच घ्या.
जा.
पोचलो गाईज घरी.
बघ कशी.